हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET परीक्षा यासाठी फॉर्म तुम्ही भरलेला असेल आणि नसेल भरला तर तुम्ही भरून घ्या, कारण 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. तर फॉर्म कशाप्रकारे ऑनलाईन भरायचा याबद्दलची माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, ही शिक्षक पात्रता परीक्षा ही खूप महत्त्वाची परीक्षा आहे आणि ही पास झाल्याशिवाय आपल्याला शिक्षक होता येत नाही. तर मित्रांनो, ही परीक्षा आहे ती 2013पासून सुरुवात झाली, तर आज तागायत खूप वेळा ही परीक्षा झालेली आहे, परंतु या परीक्षेचा रिझल्ट आहे तो 5% वरती आजपर्यंत कधी गेलेला नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही परीक्षा पास होण्यासाठी आपल्याला किती गुण आवश्यक आहेत आणि एवढे गुण मिळवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे आणि एवढे केलात तर तुम्ही नक्की 100% या परीक्षेमध्ये इझिली पास होऊ शकाल. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला फायदेशीर होईल. तर चला माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, परीक्षेसाठी पास होण्यासाठी किती गुण आवश्यक असतात, तर ही माहिती जाणून घेण्या अगोदर आपण या परीक्षेमध्ये कोणते विषय असतात आणि कोणत्या विषयाला किती गुण असतात आणि कोणत्या विषयाचा अभ्यास केला तर आपण परीक्षा ही पास होऊ शकतो. तर बघा, आता ही परीक्षा म्हणजे ह्या परीक्षेसाठी अजून 2 महिन्यापेक्षा कमी वेळ आहे. तर मित्रांनो, पहिली ते पाचवी हा प्राथमिक स्तर आहे आणि यासाठी पेपर 1 असणार आहे आणि एकूण गुण किती असणार आहेत 150 आणि या पेपरसाठी तुम्हाला 2 तास 30 मिनिटे वेळ असणार आहे. तर मित्रांनो, या पेपरमध्ये तुम्हाला कोणकोणते विषय असणार आहेत, तर बघा, पहिला विषय आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, दुसरा असणार आहे भाषा, तिसरा असणार आहे भाषा 2, भाषा 1 आणि 2. तर भाषा 1 असणार आहे तुमची मराठी, जर तुम्ही मराठी मीडियममधून असाल. जर इथे तुमची भाषा 2 इंग्रजी असेल तर इथे तुमची दुसरी भाषा हिंदी किंवा मराठी असू शकते भाषा 2. तर 4 नंबर गणित असणार आहे आणि 5 नंबर परिसर अभ्यास. तर हे सर्व विषय आहेत ते अनिवार्य असणार आहेत आणि प्रत्येक या विषयासाठी तुम्हाला 30 गुण असणार आहेत आणि 30 प्रश्न असणार आहेत. जर आता बालमानसशास्त्र या विषयावरती तुम्हाला 30 गुण असणार आहेत आणि 3 प्रश्न असणार आहेत आणि 4 पर्याय असणार आहेत आणि 4 पर्यायापैकी तुम्हाला योग्य उत्तर आहे ते निवडायचं आहे. तर अशा प्रकारेच हे सर्वाला 30 प्रश्न, 30 गुण आणि 30 प्रश्न, 30 गुण आणि 30 प्रश्न अशा प्रकारे हे एकूण 150 प्रश्न आणि 150 गुण असणार आहेत. तर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते. सपोज एखादा तुमचा प्रश्नाचा उत्तर तुम्ही चुकलात तर त्याचं निगेटिव्ह मार्किंग ही नसते. तर मित्रांनो बघा, आता 2 महिन्यापेक्षा कमी वेळ आहे, तर यामध्ये तुम्हाला कोणत्या विषयाचा अभ्यास केला तर तुम्ही इझिली पास होऊ शकता. तर बघा, इथे हा परिसर अभ्यास आहे, गणित आहे, इंग्रजी किंवा मराठी आणि बालमानसशास्त्र. तर मित्रांनो, बालमानसशास्त्र या विषयामध्ये तुम्हाला आपला जो D.Ed B.Ed आहे त्याचा अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतरला भाषा, तर भाषा या मराठीमध्ये तुम्हाला जे व्याकरणाचा भाग आहे तेच अभ्यासणं गरजेचं आहे. तसंच इंग्रजीमध्ये सुद्धा व्याकरणाचा भाग असणार आहे भाषा 2 घेतलात तर. आणि गणित, तर गणितामध्ये वेगवेगळे बेसिक जे कन्सेप्ट असतात त्यावरती गणितामध्ये असतात आणि परिसर अभ्यास. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही भाषा 1 आणि भाषा 2 यामध्ये तुम्ही आउट ऑफ स्कोअर करू शकता. सपोज मराठीमध्ये तुम्ही इथे 30 प्रश्न असणार, यामध्ये तुमचे 25 गुण इथे इझिली मिळू शकता. आता 2 महिन्याचा जो वेळ आहे त्यामध्ये सुद्धा 2 महिन्यामध्ये अभ्यास करून सुद्धा इथे तुमचं इंग्रजी आहे, तर इंग्रजीमध्ये तुम्हाला इथे सपोज ॲव्हरेज जरी असेल तरी तुम्हाला इथे 20 गुण इझिली मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो इथे गणित हा सुद्धा आउट ऑफ स्कोअर करण्याचा म्हणजे विषय आहे, परंतु इथे सुद्धा तुम्हाला 20 गुण भेटले. त्यानंतर परिसर अभ्यास हा तो सुद्धा तुम्हाला जो इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, राज्यशास्त्र, तर परिसर अभ्यास अशा प्रकारचे जे विषय आहेत याच्यावरती तुम्हाला असणार आहे. म्हणजे जे ते पहिली ते पाचवीपर्यंतचे जे परिसर अभ्यासाची पुस्तकं आहे, इतिहासाची आहेत पुस्तकं, भूगोलाची पुस्तकं आहेत, ते तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे आणि त्यावरती हे प्रश्न असणार आहेत. तर मित्रांनो हा पाठ आहे ना, आपण कोणत्या विषयावरती म्हणजे कोणत्या पुस्तकांचा अभ्यास केला पाहिजे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू, कारण का हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर यामध्ये बघा, यामध्ये परिसर अभ्यास इथे सुद्धा तुम्हाला इझिली 20 गुण मिळू शकतात. म्हणजे तुमचे बघा किती झाले, इथे तुमचे गुण झाले 85 गुण झाले. आणि इथे बालमानसशास्त्र हा विषय थोडाफार कठीण वाटू शकतो, कारण का यामध्ये तुम्हाला जे प्रश्न असणार आहेत ते 7 ते 11 वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावरती आधारित प्रश्न असणार आहेत. तर त्याचबरोबर तुम्ही अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावरती सुद्धा प्रश्न असणार आहेत. तर हा थोडासा विषय कठीण वाटू शकतो. तर इथे तुम्हाला 15 गुण भेटले, तर तुमचे गुण होत आहेत किती, तर बघा हे 80 झाले, 90 आणि 100, तर तुमचे इथे 100 गुण असं होत आहेत. तर पास होण्यासाठी किती गुण आवश्यक आहेत हे आपण पेपर 2 आहे त्याचे गुण आपण बघूया, त्याचा थोडासा डिटेल माहिती बघूया, त्यानंतरला बघूया. तर बघा इथे पेपर 2 6वी ते 8वी उच्च प्राथमिक स्तर आणि यासाठी सुद्धा तुम्हाला 150 गुण असणार आहे, 2 तास 30 मिनिटे. तर इथे सुद्धा बालमानसशास्त्र असणार आहे तुम्हाला, जो की 30 मार्कांसाठी असणार आहे, भाषा 1 आणि भाषा 2. आणि त्यानंतर मित्रांनो पेपर 2 हा असणार आहे स्पेशल सब्जेक्टचा, म्हणजे तुम्हाला गणित किंवा विज्ञान आणि सामाजिक शास्त्र. तर पेपर 2मध्ये तुम्ही गणित आणि विज्ञान निवडलात तर यासाठी तुम्हाला फक्त 60 गुण असणार आहेत, गणित विज्ञान. आणि सामाजिक शास्त्र निवडलात तर त्यासाठी तुम्हाला 60 गुण असणार आहेत. तर तुम्हाला याबद्दल माहिती असेलच, कारण का तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा देत आहे. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही कोणत्या विषयावरती फोकस केला पाहिजेत, तर बघा इथे तुम्हाला भाषा विषय असणार आहे आणि इथे भाषा 2, भाषा 1 आणि 2. तर इथे तुम्हाला नक्कीच भाषा 1 आणि 2मध्ये इथे तुम्हाला 25-25 गुण इझिली मिळू शकतात. त्यानंतरला सामाजिक शास्त्र जो की तुमचा स्पेशल सब्जेक्ट असणार आहे आणि इथे तुमचे 40 गुण इझिली मिळवायचे आहे तुम्हाला, म्हणजे 40 आणि हे 50, तर इथेच तुमचे 90 गुण झाले. आणि या बालमानसशास्त्र या विषयामध्ये तुम्हाला इथे आणखी 15 गुण मिळाले, तर तुमचे इथे गुण होत आहेत 115 गुण टोटल होत आहेत, 115 हे टोटल गुण होत आहेत. तर हे आपलं ओव्हरऑल एक आपण गुण काढलेले आहेत. तर मित्रांनो एवढे गुण आहेत ते इझिली तुम्ही या TET परीक्षेमध्ये या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये अभ्यास करून इझिली मिळवू शकता. मित्रांनो तुम्ही म्हणाल की 2 महिन्याच्या काळामध्ये खरंच मिळवू शकतो का, तर इझिली मिळवू शकता. 2 महिने आहेत ते या परीक्षेसाठी पुरेसे आहेत जर तुम्ही प्रॉपर मॅनेजमेंटली अभ्यास केलात तर. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल माहिती घेणारच आहोत. तर मित्रांनो आता आपण पाहूया की हे परीक्षा पास होण्यासाठी आपल्याला किती गुणांची आवश्यकता आहे. मित्रांनो बघा आपला पेपर असणार आहे 150 गुणांचा आणि यामध्ये आपल्याला जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत तर त्यांना पास होण्यासाठी मित्रांनो 60% गुण आवश्यक आहेत, 60%. आणि जे SC ST आहेत, SC तर म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरी आहेत तर त्यांच्यासाठी 55% गुण आवश्यक आहेत. आणि त्यानंतरला आता पुन्हा जे माजी सैनिक आहेत किंवा शहीद सैनिक पत्नी आहेत तर यांना पुन्हा 15% सूट दिलेली आहे. यांना 15% सूट दिलेली आहे, म्हणजे त्यांना 45% सैनिकांसाठी, सैनिक तर यांना 45% गुण आवश्यक आहेत. तर मित्रांनो एवढे गुण म्हणजेच किती गुण आपल्याला असणं आवश्यक आहे? तर मित्रांनो जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून आहात आणि तुम्हाला 60% गुण म्हणजेच तुम्हाला 90 गुण हे आवश्यक आहेत. जर तुम्हाला 90 गुण मिळाले तर तुम्ही या परीक्षेमध्ये इझिली पास होऊ शकाल. त्यानंतर SC ST जे रिझर्व्ह कॅटेगरी आहेत, OBC, तर यांच्यासाठी तुम्हाला 55% गुण आवश्यक आहेत. आणि या 55% म्हणजेच तुम्हाला 83 गुण, 83 गुण आवश्यक आहेत. त्यानंतर जे सैनिकांसाठी जे 15% सूट दिली आहे तर त्यांना 45% गुण आवश्यक आहेत आणि 45% म्हणजेच तुम्हाला 68 गुण हे 150पैकी मिळवले पाहिजेत. तर एवढे गुण जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही या TET परीक्षेमध्ये पास म्हणून तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. आणि शिक्षक पात्रता परीक्षा ही पास होणं खूप गरजेचं आहे जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर, कारण यानंतरला TET अभियोग्यता परीक्षा ही परीक्षा होणार आहे. तर ती परीक्षा देण्यासाठी तुम्हाला मित्रांनो TET ही पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही TET नसाल तर तुम्हाला ही परीक्षा TET आहे ती देता येत नाही. तर त्यासाठी एवढे गुण आवश्यक आहेत आणि तर एवढे गुण तुम्हाला मिळाले तर तुम्ही इझिली ही परीक्षा पास होणार आहेत. आणि हे गुण मिळवण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू. जसं मी सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही जे आपण मार्क्स पकडलेत, बाबा मराठीला तुम्हाला 25 गुण, तर मित्रांनो इझिली तुम्हाला 25 गुण हे मिळू शकतात या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये. तर तुम्ही कोणत्या टॉपिकचा अभ्यास केला पाहिजे तर यावरती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहेच, परंतु पुन्हा एकदा तुम्हाला नव्याने याबद्दल माहिती देणार आहोत की कोणत्या विषयांचा मराठीसाठी कोणत्या विषयांचा अभ्यास केला तर तुम्ही 30 पैकी 25 गुण हे 100% मिळवू शकता. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल माहिती घेऊच. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर तुम्हाला माहिती झालं असेल की तुम्हाला या परीक्षेमध्ये किती गुण आवश्यक आहेत. मित्रांनो बघा इथे तुम्हाला 90 गुण मिळाले, फक्त 90ला पास आहे आणि 90च गुण मिळाले तरी तुम्हाला त्याचा म्हणजे तुमच्या सिलेक्शनवरती काही फरक पडत नाही. फक्त ही परीक्षा पास असणं गरजेचं आहे. इथे तुम्हाला 150 पैकी 150 मिळाले तरी तुमचं काही शिक्षक म्हणून काही निवड होणार नाही. तर तुम्हाला म्हणजे 90 मिळाले किंवा तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये नसाल तुम्हाला 85 मिळाले तरी पास आहात किंवा 83 मिळाले तरी पास आहात. तर मित्रांनो ही परीक्षा फक्त पास होणं गरजेचं आहे, हो ना. तर ही परीक्षा पास कशा प्रकारे होता येईल ते आपण या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. तर येणारे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता अभ्यासाला लागा आणि चांगला अभ्यास करा. चला तर बाय.